वेगाने वाढणाऱ्या शहरांमध्ये वाढत्या बेकायदा बांधकामांचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. या समस्येकडे कठोर दृष्टिकोन नसेल तर पुढील पिढ्यांना अराजकता आणि संकटांचा सामना करावा लागेल, असा स्पष्ट इशारा उच्च न्यायालयाने सोमवारी दिला. राज्यातील अनेक महापालिकांच्या अधिकार क्षेत्रातून बेकायदा बांधकामांविरोधात दाखल होत असलेल्या प्रकरणांचे प्रमाण लक्षात घेता नगर विकास विभाग बघ्याची भूमिका घेऊ शकत नाही, असंही न्यायालयाने सुनावलं आहे. न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठाने ठाण्याच्या वर्तकनगरमधील बेकायदा बांधकामांविरोधात झालेल्या याचिकेवर सुनावणी घेताना राज्याच्या नगर विकास विभागाला थेट सूचना केल्या आहेत. बेकायदा बांधकामांचा वाढता कल पाहता नगरविकास विभागाने एक व्यापक आणि ठोस धोरण आखून त्याची काटेकोर अंमलबजावणी करावी, अशी स्पष्ट सूचना खंडपीठाने केली आहे. खंडपीठाने यावेळी नमूद केलंय की पालिका अधिकाऱ्यांनी दक्ष राहणे अत्यावश्यक आहे, जेणेकरून नवीन अनधिकृत बांधकामे उभी राहणार नाहीत. ठाणे महापालिकेच्या आयुक्तांचा उद्देश ठाण्याला एक आदर्श शहर बनवण्याचा आहे, जिथे कोणतेही अनधिकृत बांधकाम नसेल. सर्व महापालिकांच्या आयुक्तांनी कायदेशीर पावले उचलून बेकायदा बांधकामांचा बंदोबस्त करणे आता काळाची गरज आहे. अधिकाऱ्यांनी कायद्याचे पालन केले नाही तर बांधकाम आणि विकास या दोन्ही क्षेत्रात कायद्याचे राज्यच राहणार नाही. या दरम्यान ठाणे महापालिकेतर्फे न्यायालयाला सांगण्यात आले आहे की संबंधित इमारतीवर कारवाई सुरू आहे. मात्र एका अधिकाऱ्यामुळे या कारवाईत उशीर झाल्याची कबुली महापालिकेने न्यायालयात दिली आहे. बेकायदा बांधकामांना आळा घालण्यासाठी आता खऱ्या अर्थाने ठोस कृती होणार का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले. The police news bureau, Mumbai.